नमस्कार अकोलेकर, मी डॉक्टर विशाल कोरडे, दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोलातर्फे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दृष्टी गणेशा हा कार्यक्रम आत्ताच प्रभात किड्स अकोला इथं आम्ही सादर केला आणि दिव्यांगांच्या सुरातून रक्तदान, नेत्रदान आणि अवयवदानाची आम्ही जनजागृती केली. आज गजानन नारे सर आपल्यासोबत आहे. सर, आपल्याला कसं वाटलं या कार्यक्रमाबद्दल आणि या फाउंडेशन बद्दल आपण काय सांगाल?
अतिशय सुरेख आणि जाणीव जागृती करणारा हा कार्यक्रम झाला. आमच्या सगळ्याच मुलांना त्या सगळ्या अवयवदान असेल, रक्तदान असेल, दृष्टीदान असेल, या सगळ्यांविषयीची माहिती कोरडे सरांनी अतिशय हसत खेळत आणि गाण्यांच्या माध्यमातून सांगितली. आणि जो सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला तो म्हणजे सगळ्या मुलांनी खूप एन्जॉय केला आणि आपण या सगळ्या इथून त्यांना एक चांगला संदेशही दिला. त्याबद्दल मी दिव्यांग सोशल फाउंडेशनचे मनापासून आभार मानतो आणि दृष्टी गणेशा ह्या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सगळ्या शाळांमधून आणि सगळ्या सामाजिक संघटनांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं पाहिजे अशी एक विनंती मी या दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या वतीने सर्व अकोलेकरांना करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि अभिनंदनही करतो.
Thank you sir, thank you, thank you sir.